नमस्कार. विज्ञानधर्म विश्व मंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहे. अयत्नादापाद्य त्रिभुवनमवैरौ व्यतिकरं दशास्यो यद्बाहूनभृतरणकण्डूपरवशान् शिरः पद्मश्रेणी रचितचरणाम्भोरुहबलेः स्थिरायास्त्वद्भक्तेस्त्रिपुरहरविस्फूर्जितमिदम्. अयत्नादापाद्य, अयत्नात आपाद्य, अयत्नात म्हणजे अनायास, यत्न म्हणजे प्रयत्न करणं, मेहनत घेणं, अयत्नात, अयत्न म्हणजे सुखासुखी, घर बसले आपण म्हणून, अनायास काही विशेष कष्ट न करता आपाद्य मिळालेलं आहे. काय मिळालेलं आहे? त्रिभुवनम अवैरम, संपूर्ण त्रिभुवन, पृथ्वीलोक, द्युलोक, अंतरिक्ष, पाताळलोक, जी त्रिभुवन आहेत ही त्रिभुवनं अतिशय सहजासहजी मिळालेली आहेत. कुठल्याही प्रकारचं युद्ध न करता ही त्रिभुवनं मिळालेली आहेत. कोणाला मिळालेली आहेत? तर दशमुख रावणाला, कारण त्याच्या जोडीचा, त्याच्या तोडीचा शत्रू उत्पन्नच झालेला नव्हता. त्याच्यामुळे अगदी सहज त्याने ही त्रिभुवनं जिंकून घेतली होती. आणि ह्याच रावणाने काय केलं? दशास्यो यद्बाहून भृत रणकंडू परवशा. दशास्य म्हणजे दहा तोंडे असणारा, अस्य म्हणजे मुख, याला दशमुख आहेत, तो रावण. यत बाहून अभृत, अभृत म्हणजे धारण करणं, बाहून म्हणजे भुजा, त्याच्याकडे अशा ज्या वीस भुजा होत्या त्याने तो काय करायचा? युद्धासाठी दुसरा ललकारायचा. आणि त्या ज्या भु त्या ज्या भुजा होत्या त्या रणकंडू परवशान होत्या. म्हणजे त्या भु ज्या भुजा रणकंडू म्हणजे युद्धासाठी उन्मत्त होणे आणि परवशान म्हणजे त्याच्या अधीन असणं. त्या ज्या भुजा त्याचे हात शिवशिवत होते आपल्यावर युद्ध करण्यासाठी, परंतु युद्ध करण्यासाठी त्याच्या तोलामोलाचा असा शत्रू उत्पन्न झाला नव्हता. त्याच्यामुळे तो अतिशय घमंडी असा रावण तिथे झालेला होता. मग या रावणाने काय केलं? जरी तो रावण असला, राक्षस असला, तरी त्याची शंकरावर मात्र अतिशय भक्ती होती. त्याच्यामुळे त्या रावणाने केलं शिरः पद्मश्रेणी रचित चरणांभोरुह बलेहे. शिरः म्हणजे मस्तक, पद्मश्रेणी म्हणजे मस्तक रूपी जी कमळं आहेत, रावणाच्या मस्तकांची त्याने एक श्रेणी तयार केली, म्हणजे एक माळ तयार केली, एक पंक्ती तयार केली. आणि काय केलं त्या कमलाच्या पंक्तींचं, म्हणजे शिरकमल, मस्तकाच्या कमळारूपी पंक्तीचं, ओळीचं काय केलं त्यांनी, तर चरण अंभोरुह, अंभोरुह म्हणजे कमळ पुन्हा एकदा, तर ती जी शिरं आहेत, आपली मस्तकं आहे, ती रावणाने अंभोरुह म्हणून शिवाच्या पायाशी वाहिलेली आहे. चरणांभो चरण अंभोरुह, शिवाच्या पायाशी चरणकमलावर त्याने आपली मस्तकरूपी कमलं अर्पण केलेली आहेत. कारण स्थिराया स्वद्भक्ते त्रिपुरहर विस्फोरितम, तर ही जी दृढ भक्ती त्याने दाखवली आहे त्याच्यामुळे काय झालेलं आहे, त्याचा दृढभक्तीचा परिणाम असा की तुम्ही त्याच्यावर संतुष्ट झालात महादेवा. विस्फूर्जितम, विस्फूर्जितम अधिक इदम, विस्फूर्जितम म्हणजे परिणाम किंवा प्रताप. त्या भक्तीचा एवढा प्रताप आहे, एवढा परिणाम आहे की त्याच्यामुळे तुम्ही प्रसन्न होऊन रावणाला सुद्धा तुम्ही उत्तम उत्तम वरदान दिलेलं आहे. तर आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.